उठल्या उठल्या गरम पाणी, लिंबू आणि मध. खूप कॉमन आहे, म्हणजे बऱ्याच लोकांकडून, महिला असतील किंवा पुरुष असतील, प्रत्येकाला वाटतो ना बेडौल दिसणं कुणालाच आवडत.
नक्कीच ते तर मी विचारेन. हां.
वजन कमी करण्यासाठी एक धडपड केली जाते, त्यातला हा एक पर्याय आहे.
नक्कीच.
तो पर्याय प्रत्येक वेळेला लागू पडतो का? काही जणांना लागू पडतोही, म्हणजे नाही असं मी म्हणणार पण नाहीये, पण अगदी शंभर टक्के लोकांना नाहीच लागू पडत.
बरोबर.
मग हे असं तुम्ही महिना, दोन महिने, चार महिने, सहा महिने हे कंटिन्युअस फॉलो करता आणि मग काय होतं की हळूहळू ते जे लिंबू आहे, जे काही ॲसिडिक नेचरचं आहे, ते तुमच्या हाडांवरती, ते तुमच्या हाडातल्या कॅल्शियमवरती काम करायला लागतं आणि ते कॅल्शियम कमी करायला लागतं.
ओके.
मग एका बाजूला तुमचं कदाचित वजन कमी होतं, पण दुसऱ्या बाजूला तुमची हाडं ठिसूळ करतं. आणि ज्यांच्यामध्ये वजन कमी होत नाही ते नाहीच होत, पण दुसऱ्या बाजूला हाडं ठिसूळ करणं हा त्याचं काम जे आहे ते कंटिन्युअस चालू असतं.
बरोबर.
कारण साधी गोष्ट आहे, तुमचा कडाप्याचा जो ओटा आहे, किचन ओटा, त्याच्यावरती लिंबू पिळलं किंवा लिंबू कट केलं आणि त्याचे थेंब जर पडले ना, तर तो पांढरा डाग राहतो. का तर कडप्पा हा कॅल्शियम रिच मटेरियल आहे, लिंबू हे ॲसिड आहे आणि मग ते त्याला जाणार आहे.
नक्कीच, नक्कीच.
आणि म्हणून सगळे नियम म्हणजे सगळ्यांसाठी एकच नियम असं न करता.